नमस्कार. स्वयंपाक तर प्रत्येक घरात रोज बनवलाच जातो, पण कधी कधी स्वयंपाकाचा एवढा कंटाळा येतो ना की आपण मग शॉर्टकट मार्ग शोधतो. तर अशा तोंडाची चव वाढवणाऱ्या, थाळीची शोभा वाढवणाऱ्या आणि आयत्या वेळेला उपयोगी पडणाऱ्या तीन चटण्यांचे प्रकार आज आपण बनवणार आहोत, ज्या तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवून खायला वापरू शकता. तर त्यासाठी झणझणीत तिखट अशा लवंगी मिरच्या घेतल्या आहेत सुक्या, त्या शंभर ते पन्नास ग्रॅम तुम्ही घेऊ शकता गरजेनुसार, म्हणजे किती चटणी तुम्हाला बनवायची आहे त्याप्रमाणे. आणि दोन तीन बेडगी मिरचीसुद्धा घेतली आहे, कारण याच्याने रंग छान येणार मग आपल्या चटण्यांना. आणि त्यातले असे त्यांना अर्धा अर्धा भाग करून घ्यायचं आणि त्यातले जेवढे बी म्हणजे शक्यतो निघू शकतात तेवढे काढून घ्यायचा प्रयत्न करायचा. यामुळे होतं असं की मिरच्या थोडंसं मग तिखटपणा कमी लागतो बी काढून घेतल्यामुळे. हे बघा, असं मी जेवढे निघू शकतात तेवढे बी काढून घेतले आहे. आता आपण ह्या मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत आधी, कारण याला धूळ वगैरे लागलेली असते दुकानातून आपण जेव्हा आणतो. एक काळजी इथे घ्यायची की मिरच्या कट करत असताना तुम्ही हँडग्लोव्हचा वापर करू शकता आणि धुताना सुद्धा चमच्याने धुवा, हाताने धुवू नका, कारण ते हाताला मिरची झोंबते मग आणि खूप आग होते. आता हे एक दोन पाण्याने आपण धुवून घेतलं आणि स्वच्छ पाण्यात ह्या भिजवून ठेवायच्या आहे अर्ध्या ते एक तास. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तासाभरानंतर बघू शकता तुम्ही मिरच्या छान अशा फुगल्या आहेत आणि त्याचा रंगही सुटून गेला आहे थोडाफार. आता हे पाणी आपण गाळून टाकायचं, असं गाळणीने किंवा झारीने असं काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्या त्या मिरच्या. थोडंफार पाणी राहिलं तर चालेल. आता त्यातच आपण समजा पन्नास ग्रॅम मिरची असेल ना तर पंचवीस ग्रॅम लसूण टाकायचा आहे, सोलून घेतलेला छान जाड जाड पाकळ्या घेतल्या आहे मी इथे, आणि तेवढा लसूण टाकायचा. एक मोठा चमचा जिरं टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे छान आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी न टाकता ही पेस्ट केली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान रंगसुद्धा आला आहे आणि पेस्ट छान झाली आहे. आता त्याच्यात आपण दोन ते तीन मोठे चमचे तेल टाकायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता बघा, त्याचा रंग थोडा तेल टाकल्यामुळे बदलला आहे, ऑरेंज कलर झाला आहे. आधी लाल रंग होता, आता ऑरेंज झाला आहे बघा. आता ही चटणी अशीच तुम्ही फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस आठवडाभर वापरू शकता कोणत्याही भाजीला टाकून. आता आपण चटणी बनवतोय, त्यासाठी कढईत तेल टाकलं आहे दोन तीन चमचे आणि एक चमचा जिरं टाकलं आहे. जिरं फुललं की मग तीन ते चार कांदे मोठे बारीक चिरून टाकले आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, जेणेकरून कांदा छान भाजला जाईल. कांदा छान भाजला की त्याच्यात आपण चवीपुरतं म्हणजे आपल्याला किती तिखट करायची आहे चटणी त्याप्रमाणे एक ते दोन चमचे ते जे पेस्ट आपण बनवून घेतली आहे ती टाकायची आहे आणि छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर एक मोठा चमचा आपण त्याच्यात बेसन पीठ टाकलं आहे आणि हे छान तेलासोबत भाजून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्याच्यातच आपण आता छान मस्त मुठभर कोथिंबीर टाकायची हिरवीगार आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकली रंगासाठी नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आणि ही मस्त आपली अशी छान कांद्याची चटणी, झणझणीत चटणी तयार आहे. आता ही चटणी तुम्ही भाजीला जेव्हा काही नसेल तेव्हा भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. आता दुसरी चटणी बनवूया. त्यासाठी ती पेस्ट काढून घेतली आहे मी दोन चमचे वाटीमध्ये. आता इकडे तेल कडकडीत तापून घ्यायचं, त्यात मोहरी, जिरं आणि बारीक चिरलेला दोन तीन पाकळ्या लसूण टाकायचा आहे. चटणीवर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याच्यावरती फोडणी टाकून द्यायची आहे आणि मस्तपैकी हे छान मिक्स करून घ्यायचं. आता फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता किंवा हिंग असं सुद्धा टाकू शकता आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यात चतकोर लिंबू पिळला आहे, जेणेकरून त्याचा तिखटपणा जरा कमी होईल आणि चटणी खाताना आपल्याला तोंडाला झोंबणार नाही. हे बघा किती छान रंग आला आहे आणि ही चटणी चार पाच दिवस छान फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता. आता दुसरी चटणी बनवूया. त्यासाठी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकलं आहे. मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, दोन्ही तडतडले की मग दोन ते तीन कांदे बारीक चिरून टाकायचे आहे. कांदा भरपूर वापरायचा याच्यामध्ये. कांदा गुलाबी झाला की एक छोटा चमचा हळद टाकायची आणि दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून टाकायचे आहे आणि ते आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा आता मऊ झाला आहे टोमॅटो. त्याच्यात आपण एक ते दोन चमचे लाल मिरचीची पेस्ट किंवा चवीपुरती टाकून द्यायची आहे आणि आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा जरा कमी होईल, कारण आपण मिरची कि कच्चीच वापरलेली आहे ना, ती भाजून घेतलेली नाही. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची की आपली चटणी तयार आहे. आता ही चटणी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर अशीच खाऊ शकता, खूप चविष्ट लागते. ह्या चटण्या चवीला इतक्या छान असतात ना की भाजीला काही नसलं ना तरीसुद्धा आपलं काम होऊन जातं. हे बघा आपली थाळी तयार आहे तिन्ही प्रकारच्या चटण्या. रेसिपी आवडली असेल तर तिन्ही चटण्या एकदा बनवून बघा आणि लाईक करायला विसरू नका.